तीर्थक्षेत्र तोंडोली ते पंढरपूर माघवारी पायी दिंडी सोहळ्यास उत्साहात प्रस्थान. 21 ते 30 जानेवारी दरम्यान पायी प्रवास, संतवाणी, कीर्तन व हरिनाम गजरात वारी मार्ग दुमदुमणार. तीर्थक्षेत्र तोंडोली, तालुका कडेगाव येथून पंढरपूरकडे जाणाऱ्या श्री अंबिका सामुदायिक माघवारी पायी दिंडी सोहळ्याचे मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रस्थान झाले. गुरुवार दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी सकाळी ग्रामप्रदक्षिणेने दिंडी सोहळ्याची सुरुवात करून दिंडी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. हा सोहळा माघ शुद्ध द्वादशी शुक्रवार दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी पंढरपूर येथे सांगता होणार आहे. दिंडीचे चालक मालक व आयोजक ग्रामस्थ तोंडोली यांच्या वतीने करण्यात आले असून दरवर्षीप्रमाणे यंदाही हा सोहळा भक्ती, शिस्त आणि वारकरी परंपरेचं दर्शन घडवणारा ठरणार आहे. नित्य पालखी पूजन, आरती व संतवाणीचा जागर. दिंडीमध्ये नित्य पालखी पूजन व आरतीचे कार्य हरिभक्तपरायण युवराज महाराज तोंडोली यांच्या हस्ते होणार आहे. विनेकरी म्हणून हरिभक्तपरायण लक्ष्मण बापू गोहिते, हरिभक्तपरायण सर्जेराव सूर्यवंशी, कीर्तनविना हरिभक्तपरायण धनाजी मोहिते, मृदुंगमणी हरिभक्तपरायण दादाबुवा, तसेच तबला, हार्मोनियम आणि हरिपाठ, काकडा कीर्तनासाठी अनेक नामवंत वारकरी कलाकार सहभागी होणार आहेत. त्यामुळे संपूर्ण वारी मार्गावर अखंड हरिनाम गजर आणि संतवाणीचा जागर अनुभवायला मिळणार आहे. विविध गावात मुक्काम आणि धार्मिक कार्यक्रम. दिंडीचा प्रवास चितळी, तरसवाडी, शेनवडी, दिघंजी, महूद, गादेगाव आदी ठिकाणाहून होत पंढरपूर येथे पोहोचणार आहे. प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी अन्नदान, फराळ, कीर्तन सेवा, भजन, जागर आणि महाप्रसादाचं आयोजन भाविक आणि ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. पंढरपूर येथे एकादशी फराळ, बारस, महाप्रसाद आणि देवदर्शन होणार आहे. वारी सेवेतून सामाजिक एकोपा जपणारी परंपरा आहे. या वारीदरम्यान वाहन व्यवस्था, पाणी सेवा, साऊंड आणि लाईट व्यवस्था, स्वयंपाक आणि भोजन व्यवस्था आदी सेवा ग्रामस्थ, वारकरी आणि सेवाभावी व्यक्तींच्या सहकार्याने राबवण्यात येणार आहेत. या सेवेतून वारकरी संप्रदायातील सामाजिक एकोपा, भक्तिभाव आणि सहकार्याचे दर्शन घडणार आहे. या माघवारीत तोंडोली, हिंगणगाव बुद्रुक, शिवाजीनगर, शाळगाव, खेराडे वांगी, नेवरीसह परिसरातील भाविक सहभागी आहेत. यासह वारीतील दिंडी मुक्कामी गावातील वारकऱ्यांना ही दिंडीत सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. या पवित्र माघवारी दिंडी सोहळ्यात जास्तीत जास्त वारकरी, भाविक आणि भक्तांनी सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.